नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला अशा काही पिकांची माहिती सांगणार आहे ज्या पिकाची तुम्ही फेब्रुवारी शेवटपर्यंत किंवा मार्चच्या पहिल्या 15 दिवसामध्ये जरी लागवड केली शेतकरी मित्रांनो तरी खरीप हंगामापूर्वी ही पिकं काढणीला येणार आहे आणि खरीपातील पिकांसाठी तुम्हाला शेत त्या ठिकाणी खाली होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या पिकांना कमीत कमी म्हणजे ॲव्हरेज दर जरी मिळाला तरीसुद्धा 2-2.5 महिन्यामध्ये ही पिकं तुम्हाला मालामाल करू शकतात. आणि शेतकरी मित्रांनो, जर ही पिकं तेजीत सापडली तर मात्र 3 लाख 4 लाख रुपयापर्यंतचा निव्वळ नफासुद्धा या पिकातून तुम्हाला राहू शकतो. आता हे सगळं जे गणित आहे ते बाजारभावावरती डिपेंड आहे. तुमचं पीक काढणीला येणार त्यावेळेस बाजारभाव कसा असेल याच्यावरती या सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. परंतु कमीत कमी जरी दर मिळाला तरीसुद्धा चांगले पैसे या पिकातून हे राहतात. आता या पिकांसाठी तुम्हाला खर्च बराच येणार आहे, म्हणजे बरंच भांडवल त्या ठिकाणी लागणार आहे. खर्चिक पीक आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये तुमचा मल्चिंग असेल, बेड असतील किंवा तुमचं क्रॉप कवर आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर तुमचा खताचा खर्च आहे, फवारणीचा जो काही खर्च आहे, तर या गोष्टींसाठी बराच खर्च या पिकांना त्या ठिकाणी येतो. परंतु उत्पादन तगडं असल्यामुळे शेतकरी मित्रांनो खर्च वजा जातासुद्धा चांगले पैसे या पिकातून त्या ठिकाणी राहतात. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया की आता फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये आपण कोणती पिकं करावी. त्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये आपण कोणती पिकं करायला पाहिजे ज्या पिकांना पुढच्या काळामध्ये चांगला दर मिळू शकतो आणि चांगला फायदा त्याच्यातून आपल्याला होऊ शकतो. तर याच्यामध्ये पहिलं पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे खरबूज. 60 ते 70 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणारं पीक आहे शेतकरी मित्रांनो आणि वन टाईम हार्वेस्टिंग पीक आहे, त्यामुळे या पिकामध्ये मजुराची फारशी झंझट नाही. शेतकरी मित्रांनो, खरबूज लागवडीसाठी शक्यतो बेड आणि मल्चिंगचा वापर करणं त्या ठिकाणी आपल्याला गरजेचं आहे. 5 बाय 2 अशा पद्धतीनं बेड घ्यायचे आणि त्याच्यावरती भेसळ डोस टाकून शेतकरी मित्रांनो आपल्याला मल्चिंग करायची. आणि शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे शक्यतो एका बेडवर 2 लॅटरल घ्या. एका लॅटरलचं पाणी जे तर ते पिकाला पुरत नाही शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे शक्यतो 2 लॅटरल घ्या, जेणेकरून पाण्याचा जो काही तुटवडा किंवा कमतरता ती पिकाला त्या ठिकाणी भासणार नाही. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक तर बियाणाची लागवड करू शकता किंवा रोपांची पुनर्लागवड करू शकता. बियाणाची जर लागवड केली शेतकरी मित्रांनो तर 15 ते 20 दिवस तुम्हाला हार्वेस्टिंगला जास्त लागणार आहे, म्हणजे 80 दिवसापर्यंतचं हे पीक तुम्हाला जाऊ शकतं. आणि रोपांची पुनर्लागवड जर केली तर 60 ते 65 किंवा 70 दिवसाच्या आसपास पीक हार्वेस्टिंगला येतं. परंतु बियाणाची लागवड केली तर थोडासा खर्च कमी येतो आणि रोपांची पुनर्लागवड केली तर रोपांसाठी थोडासा खर्च हा जास्त येतो. अशा पद्धतीनं खरबूज या पिकाची तुम्ही फेब्रुवारी शेवटपर्यंत किंवा मार्चच्या पहिल्या 1-2 हप्त्यामध्ये लागवड करू शकता. लागवड केल्यानंतर शेतकरी मित्रांनो शक्यतो पहिले 25-30 दिवस जे तर क्रॉप कव्हरचा वापर करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तापमानाचा सरळ परिणाम जे तर पिकावरती रोपावरती त्या ठिकाणी होणार नाही, रोपांची त्या ठिकाणी चांगली डेव्हलपमेंट होईल आणि सुरुवातीच्या काळामध्ये 1-2 फवारण्याचा जो काही खर्च आहे तर तो खर्चसुद्धा तुम्हाला कमी लागेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो शक्यतो क्रॉप कव्हर वापरणं खरबुजाच्या पिकाला उन्हाळ्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो खरबुजाच्या पिकातून आपल्याला उत्पादन किती मिळू शकतं, जर चांगलं नियोजन जर ठेवलं शेतकरी मित्रांनो तुम्ही तर किमान 15 टन कमीत कमी आणि जास्तीत जास्त तुम्हाला 20 टनापर्यंतचं खरबूज पिकातून उत्पादन ही मिळू शकतं. आता कमीत कमी ॲव्हरेज दर कमीत कमी शेतकरी मित्रांनो 15 रुपये प्रति किलोचा जरी दर मिळाला तरीसुद्धा खर्च वजा जाता या पिकातून 2 ते 2.5 लाख रुपये तुम्हाला राहू शकतात. आणि शेतकरी मित्रांनो 25, 20, 25, 30 रुपयापर्यंतचा जो उच्चांकी दर जरी मिळाला तर 3-4 लाख रुपये सहज या पिकातून तुम्हाला राहू शकतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचं जे काही पीक आहे तर ते म्हणजेच काकडी. आता काकडी शेतकरी मित्रांनो साधारणतः थोडंसं खरबुजापेक्षा लाँग ड्युरेशनचं पीक आहे, म्हणजे 90, 95 किंवा 100 दिवसापर्यंत जाणारं हे पीक आहे. लागवडीनंतर शेतकरी मित्रांनो काकडी पिकाला साधारणतः 35-40 दिवसांनी त्या ठिकाणी जे काही उत्पादन आहे तर ते उत्पादन निघायला सुरुवात होते आणि पुढचे 45 ते 50 दिवस या पिकातून जो नियमित तोडा आपल्याला मिळत असतो. आता काकडी पिकाला सुद्धा शेतकरी मित्रांनो तुम्हाला बेड आणि मल्चिंग करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता क्रॉप कव्हरचा जो काही ऑप्शन आहे काकडी पिकासाठी तर तो ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही घेऊ शकता सुरुवातीच्या 15-20 दिवसामध्ये आणि नाही घेतलं तरी त्या ठिकाणी तुम्हाला चालणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो काकडीचं आपल्याला जर दर्जेदार उत्पादन घ्यायचं असेल जास्तीत जास्त तर काकडी पिकाला जे काही तार आणि बांबूची बांधणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजे जेवढ्या लटकत्या स्वरूपामध्ये काकडीचं पीक तेवढं उत्पादन त्या ठिकाणी जास्त. तर काकडीची सुद्धा लागवड तुम्ही या 15 मार्चपर्यंत शेतकरी मित्रांनो करू शकता. चांगले पैसे काकडीच्या पिकातून सुद्धा मिळू शकतात. आता काकडी पिकाचं ॲव्हरेज उत्पादन तुम्हाला किती मिळू शकतं शेतकरी मित्रांनो, तर कमीत कमी 25 ते 30 टनापर्यंतचं चांगलं म्हणजे चांगलं नियोजन जर तुम्ही ठेवलं, वेळच्या वेळेवर खत व्यवस्थापन, फवारण्या आणि पाण्याचं जर चांगलं नियोजन ठेवलं तर 20-25 टनापर्यंत काकडीचं उत्पादन एका एकरमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला निघतं शेतकरी मित्रांनो. आणि काकडीला कमीत कमी 10 ते 15 रुपयाचा दर जरी पकडला तरीसुद्धा 1.5-2 लाख रुपये एक 2.5-3 महिन्यामध्ये तुम्हाला राहू शकतात. आणि जास्तीत जास्त जर दर मिळाला म्हणजे 15-20 रुपयापर्यंतचा तर 2.5-3 लाख रुपये या पिकातून तुम्हाला हे राहू शकतात. तर काकडीचं सुद्धा या ठिकाणी तुम्ही जे काही लागवड आहे तर ती करू शकता शेतकरी मित्रांनो. उन्हाळी हंगामामध्ये काकडीला चांगली मागणी असते. त्यानंतर शेवटचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच कलिंगड. आता खरबुजाप्रमाणेच कलिंगडसुद्धा 60-70 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणारं पीक आहे. वन टाईम हार्वेस्टिंग पीक आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे या पिकामध्ये सुद्धा मजुराचा जो काही खर्च आहे, झंझट आहे, तर ती बार बार त्या ठिकाणी खर्च मजुराचा त्या ठिकाणी कमी आहे, परंतु इतर खर्च कलिंगड पिकासाठी खूप जास्त येतो. म्हणजे कलिंगड तुम्हाला लागवड करायची असेल शेतकरी मित्रांनो उन्हाळी हंगामामध्ये तर त्याच्यासाठी तुम्हाला बेड, मल्चिंग आणि क्रॉप कव्हर ह्या तीन गोष्टी त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्ही चांगलं उत्पादन कलिंगडामध्ये घेऊ शकत नाही. आता कलिंगडाची लागवडसुद्धा तुम्ही खरबुजाप्रमाणे दोन प्रकारे करू शकता. एक तर तुम्ही डायरेक्टली बियाणाची लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो, किंवा मग तुम्ही रोपांची पुनर्लागवड करू शकता. मी जसं सांगितलं की रोपांच्या पुनर्लागवडीसाठी थोडासा खर्च जास्त येतो, परंतु पीक लवकर त्या ठिकाणी काढणीला येतं आणि बियाणाची लागवड केली तर एक 15 ते 20 दिवस आपल्याला त्या ठिकाणी जास्त लागतात. त्याच्यामुळे शक्यतो कलिंगड लागवड किंवा खरबूज लागवड करायची तर रोपांचीच पुनर्लागवड करावी. आता कलिंगड लागवड जर करायची शेतकरी मित्रांनो तर 2-3 प्रकारे तुम्ही त्याची लागवड करू शकता. म्हणजे अंतर जे आपल्याला घ्यायचे तर याच्यामध्ये तुम्ही 5x2 करू शकता लागवड, किंवा 6x2 किंवा 7x2, तुमच्या हिशेबानं शेतकरी मित्रांनो तुम्ही जे काही कलिंगडाची लागवड आहे तर या 2-3 अंतरामध्ये त्या ठिकाणी करू शकता. परंतु शक्यतो 5x2 किंवा 6x2 हे दोन अंतर प्रॉफिटेबल आहे, म्हणजे जास्तीत जास्त रोपांची संख्या पण बसते आणि उत्पादन त्या ठिकाणी चांगलं मिळतं. आता कलिंगडाचं जर चांगलं नियोजन ठेवलं तर जास्तीत जास्त किती उत्पादन मिळतं तर शेतकरी मित्रांनो 30 ते 35 टनापर्यंतचं ॲव्हरेज उत्पादन एका एकरमधून कलिंगडाचं मिळतं. आणि कमीत कमी ॲव्हरेज दर म्हणजे कमीत कमी दर आपण पकडला 7 रुपये जरी प्रति किलो मागे दर मिळाला तरी शेतकरी मित्रांनो खर्च वजा जाता या पिकातून तुम्हाला 2.5-3 लाख रुपये हे राहू शकतात. आणि 10-15 रुपयापर्यंतचा किलो मागं जर दर मिळाला तर कमीत कमी 3.5-4 लाख रुपये एका एकरमधून या पिकातून त्या ठिकाणी राहतात. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्ही जे काही 2-3 पिकं मी तुम्हाला सांगितली त्याच्यापैकी कोणतंही एक पीक त्या ठिकाणी घेऊ शकता. आता याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुमचं जे काही खरबूज किंवा कलिंगड आहे तर या पिकांना तुम्ही आंतरपीक पद्धतीमध्ये सुद्धा लागवड करू शकता. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही जर मुख्य पीक म्हणून मिरचीची लागवड केली असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कलिंगडाची लागवड करू शकता किंवा खरबूज पिकाची त्या ठिकाणी लागवड करू शकता, मिरचीमध्ये चांगलं येतं. किंवा मग शेतकरी मित्रांनो त्याच्यानंतर तुम्ही नुकतीच पपईची लागवड केली असेल तर पपईच्या पिकामध्ये सुद्धा तुम्ही या पिकाची आंतरपीक पद्धतीनं लागवड करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो केळीच्या पिकामध्ये आंतरपीक म्हणून या दोन्ही पिकाची लागवड त्या ठिकाणी करता येते. म्हणजे मुख्य पिकाचा लागणारा खर्च जो आहे तो या पिकातून तुम्हाला सहज त्या ठिकाणी काढता येऊ शकतो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.